मित्रांनो, wardha yavtmal Nanded रेल्वेचा आपण पाहतो की आता हा जो पुसद इथला पूल आहे, तर हा पूल जे लेबर आहे मित्रांनो, ते क्रेनच्या सहाय्यानं वर आलेले आहेत. आम्ही आता हा सीन कॅप्चर करण्यासाठी लगेच इथे फास्ट आलेलो आहोत, परंतु आपण बघू शकतो की ही अत्याधुनिक टेक्नॉलॉजी आहे आणि या अत्याधुनिक टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आज आपण हे लेबर जे आहेत तर त्याला फायनल फिनिशिंग, फायनल टच देण्याचा प्रयत्न करत आहेत. वर येण्यासाठी पण मित्रांनो या ठिकाणी क्रेनचा वापर आपल्याला होताना दिसतो. तर काका, एकंदरीत काय वाटतं आपल्याला ही ट्रेन? बोला आता हे क्रेन.
सर, हे अत्याधुनिक यंत्रानुसार या रेल्वे ट्रॅकचं काम चालू आहे. प्राध्यापक भारत बडे सरांनी 2000च्या वर हे व्हिडिओ या रेल्वे ट्रॅकचे टाकलेले आहे आणि त्याच्यामुळे हे जे वर्कर लोक दिसत आहेत मागे पहा, हे पुलाचं काम आता फिनिश करत आहेत आणि त्याच्यामुळे हे फिनिशिंग होत असताना आपल्या दिग्रसकरांना फार सुखकारक होणार आहे, कारण रेल्वे ट्रॅकमुळे जो व्यापार आहे तो महत्त्वाचा आहे, व्यापार वाढणार आहे. आणि म्हणून हे मॅकॅनिझम तुम्ही मागं पाहत असाल, फार आदर्श असं मॅकॅनिझम आता सेंट्रल गव्हर्नमेंटने पाठवलेलं आहे आणि हे लगेच हा पूल पूर्णत्वास येईल आणि इथून मग पुढे भविष्यकाळात आपली ट्रेन जाणार आहे. तुम्ही बोला.
मित्रांनो, आमचा बडेसरचं जे Yuva Margadarshan जे चॅनल आहे त्या चॅनलवर आतापर्यंत जवळपास आम्ही 3000 ते 4000 व्हिडिओ नुसत्या रेल्वेचे टाकलेले आहेत. जेवढा फॉलोअप रेल्वे मंत्रालयानं घेतला नाही तेवढा फॉलोअप आम्ही या रेल्वे ट्रॅकचा घेतलेला आहे. आणि प्रत्येक रोजची माहिती इत्यंभूत आम्हाला जे दिसलं आम्ही ते शूट करून त्या टाकतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर काही यवतमाळ ते नांदेड रेल्वेच्याबद्दल जर काही माहिती वाटत असली, पाहिजे असली तर आमचं जे चॅनल जे आहे ते तुम्ही बघू शकता. म्हणजे सुरुवात <laughs> जोपर्यंत रेल्वे आमची पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही रोज सकाळी 5 वाजता येणार इथं आणि बघणार रेल्वे सुरू झाली की नाही.
सुरू होईपर्यंत आम्ही थांबणार नाही. म्हणजे फायनल हे करू आपण, बरोबर आहे. काय नाव आपलं? बोला.
रामदास पाटमाशे.
हां, तर काय वाटते आपली ट्रेन कधी सुरू होईल?
हे आता बरेच दिवस पाहून राहिलो, काम चालू दिसत आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो हा wardha yavtmal Nanded आपला व्हिडिओ आपण या माध्यमातून बनवलेला आहे. हे चालू होईपर्यंत आपण काही थांबणार नाही आहोत. धन्यवाद.